Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
फौजदार चावडी पोलीस स्टेशनच्या पोलीस उपनिरीक्षक विरोधात पैलवानाचे जोर बैठका आंदोलन. फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे मुजोर पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्याविरोधात गृह विभागाचे अप्पर सचिव, प्रधान सचिव, पोलीस महासंचालक आणि अप्पर पोलीस महासंचालकाकडे फिर्यादीने तक्रार दाखल केली आहे. संबंधितावर कारवाई न केल्यास फौजदार चावडी पोलीस स्टेशनसमोर शेकडो पैलवानांसोबत जोर बैठका आंदोलन करण्याचा इशारा तक्रारदार पैलवान माऊली हेगडे यांनी दिला आहे. पैलवान माऊली हेगडे यांना सोळा सप्टेंबर रोजी दुपारी सोलापुरात एका अज्ञात वाहनधारकाने कारण नसताना कपडे फाडत मारहाण केलेली. याबाबत हेगडे हे फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यासाठी गेले होते. यावेळी तक्रार ऐकून घेण्याऐवजी ठाणे अंमलदार कक्षातील एका महिला पोलिसाने अरेरावीची भाषा करत फाटके कपडे घालून फिरणार का, अशी असभ्य भाषा वापरली. त्यानंतर तिथे उपस्थित सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड यांनी मला डी बी कक्षात जायला सांगितले. यावेळी मी तिथे गेलो असता तिथे असणारे पोलीस उपनिरीक्षक शंकर धायगुंडे यांनी मला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली आणि हीन वागणूक दिली. तू कोण राष्ट्रपती आहे का? जा, कुठे जायचं आहे तिथे जा, कोण काय करतो बघतो, अशी भाषा वापरत मला अपमानित केले. मी एका पत्रकारामार्फत संबंधित मारहाणबाबत तक्रार दाखल केली आहे. मात्र सामान्य माणसाला पोलिसाकडून मिळणारी हीच का वागणूक, असा प्रश्न मला पडत आहे. पोलिसाकडून मिळणाऱ्या अपमानित वागणुकीमुळे शेकडो तक्रारी दाखल होत आहेत, तर अनेक जण आपले जीवन संपवत आहेत. फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा असणाऱ्या महाराष्ट्रात कायद्याचे रक्षकच गुंड प्रवृत्तीने वागत असतील तर न्याय मागायचा कुणाकडे, हा प्रश्न निर्माण झाला आहे. संबंधित महिला पोलीस कर्मचारी आणि पोलीस उपनिरीक्षक शंकर धायगुंडे यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा सोळा ऑक्टोबर रोजी या घटनेच्या निषेधार्थ पन्नास ते शंभर पैलवानांना सोबत घेऊन फौजदार चावडी पोलीस स्टेशनसमोर जोर बैठका आंदोलन करण्यात येईल.
मागील सोळा तारखेला मी हिरो शोरूममध्ये स्पेअर पार्ट खरेदी करण्यासाठी गेलो असता माझ्या मित्राची गाडी लावलेली मला काढ काढावयास सांगितल्यानंतर अज्ञात व्यक्तींनी मला येऊन मारहाण केल्याप्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यामध्ये मी गुन्हा दाखल करण्यासाठी गेलो असता संबंधित पोलीस अधिकाऱ्याकडून मला हीन दर्जाची वागणूक मिळाली. त्याचबरोबर पोलिसांकडून अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करण्यात आली, मला जात विचारणा करण्यात आली. अशा पोलिसाच्या संदर्भात कठोर कारवाई होण्याबाबत मी संबंधित माननीय प्रधान सचिव, माननीय अप्पर मुख्य सचिव गृह विभाग, माननीय पोलीस महासंचालक, माननीय अप्पर पोलीस महासंचालक यांच्याकडे मी तक्रार केली आहे की अशा मजूर पोलीसचा संदर्भात कठोर कारवाई होण्याबाबत राज्य शासनाने पावलं उचलावीत, जेणेकरून येणाऱ्या काळात सर्वसामान्य लोकांवरती अन्याय झाला नाही पाहिजे. जो माझ्यावरती अन्याय झाला अशा प्रकारचा अन्याय इतर कोणावरती होऊ नये याबाबत मी तक्रार दाखल केली आहे.
पोलिसांची अशी वागणूक लोकशाहीला कुठेतरी घातकी ठरत आहे का काय, हे मला यातून समजून आले आहे. व अशा पोलिसांवरती कठोर कारवाई होणे अत्यंत गरजेचं असून यांना कुठेतरी लगाम लागला पाहिजे या हेतूने ही तक्रार मी केली आहे. तरी मला राज्य शासनाकडून संबंधित प्रधान सचिव असतील, पोलीस महासंचालक असतील यांच्याकडून मला न्याय मिळावा मी अशी अपेक्षा आपल्या माध्यमातून व्यक्त करत आहे.
अन्यथा काय
अन्यथा मी मला जर योग्य नाही न्याय नाही मिळाला तर मी आंदोलन करणार आहे.
कसलं आंदोलन?
मी एक दिवसीय आंदोलनाला एक दिवसीय आंदोलन करेन.